हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Essentially. Essentiallyचा मराठीत अर्थ मूलतः, मुळातला किंवा प्रामुख्याने होत आहे. Essentiallyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She is an essentially selfish person. दुसरा वाक्य आहे, What he is saying is essentially true. तिसरा वाक्य आहे, Essentially she is a very kind person. चौथा वाक्य आहे, Essentially he is asking for help. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.